ऐतिहासिक असावा किल्ला सह्याद्री पर्वतरांगांच्या कुशीत अभिमानाने उभा असलेला एक भव्य Giri Durg. समुद्र किनाऱ्यावरील Dahanu आणि Tarapur सारख्या प्राचीन बंदरांवर लक्ष ठेवण्यासाठी बांधलेला हा किल्ला व्यापारी मार्गांच्या सुरक्षेसाठी महत्त्वाचा मानला जात असे. पहाटेच्या वेळेस किल्ल्यावर पसरलेले धुके, हळूहळू उगवणारा सूर्य आणि सोनसळी किरणांत न्हालेली दगडी तटबंदी अत्यंत मनमोहक दृश्य निर्माण करते. गडावरून दिसणारे विस्तीर्ण जंगल, खोल दऱ्या, डोंगर रांगा आणि दूरवर दिसणारा समुद्र किनारा निसर्ग सौंदर्याची अनुभूती देतो. ट्रेकिंगसाठी किल्ल्याकडे जाणारी मळलेली पण रुंद वाट, पावसाळ्यात वाहणारे छोटे ओहोळ, हिरवळीने सजलेले डोंगर उतार आणि वाटेत भेटणारे स्थानिक आदिवासी जीवन यामुळे हा प्रवास अधिक संस्मरणीय ठरतो. गडाच्या माथ्यावर पोहोचल्यानंतर शांतता, वारा आणि इतिहासाची गूढ जाणीव अनुभवायला मिळते. निसर्ग, इतिहास आणि साहस यांचा अद्वितीय संगम दाखवणारा हा किल्ला cinematic drone view, ultra realistic तपशील. अशाच दुर्ग भ्रमंती आणि निसर्गरम्य व्हिडिओसाठी Creative Mix Studio YouTube चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
ती एक कातळ येईल. त्याच्यानंतरची जी चढण आहे ना, ती जराशी टफ आहे, म्हणजे दमवते ती पूर्ण, कारण की ती सरळ आहे. त्याच्यानंतर पहिलं तुम्ही याल, छोटासा पठार लागेल, तर तुम्हाला पहिला बुरुज लागेल. ठीक आहे, आपण बुरुजाच्या मागून चढणार आहोत. ठीक आहे, आपण जिथनं चढणार आहोत तो दरवाजा नाही आहे, ती वॉल आहे, त्या वॉलवरनं आपण चढणार आहोत. मेन दरवाजा जो आहे, जिथनं दरवाजा आहे तो मामाचं गाव म्हणून एक रिसॉर्ट आहे त्या साईडला, तिकडनं एक रस्ता आहे. जसा हा रस्ता आहे तसा तिकडून एक रस्ता आहे, तो मेन दरवाजातला रस्ता आहे. आपण वॉलवरनं चढून पहिल्या पठारावर जाऊन तोफ आहे, त्याच्यानंतर आपला फ्लॅग आहे, ध्वज आहे, तिथपर्यंत जाणार. तिकडनं पाण्याच्या टाक्या आहेत, त्याच्यानंतर कोरीव पाण्याच्या टाकी आहे, तिथे जाणार. त्याच्यानंतर वरती एक लक्ष्मी मंदिर आहे, सगळ्यात उंच जो ठिकाण आहे किल्ल्याचं, तिथे एक लक्ष्मी मंदिर आहे छोटंसं, आता सापडलेल्याप्रमाणे, ते करणार. त्याच्यानंतर आपण खालती महादरवाज्यात जाणार, दरवाजाच्या खालती अजून जाणार, तिथे परत पाण्याच्या टाक्या आहेत आणि एका साईडला हनुमानाची मूर्ती आहे, जी आता सध्या हे भग्नावस्थेत आहे. ठीक आहे, तिकडं पण वरती चढू शकतो, तो पण एक रस्ता आहे, तिथे पण छोट्या छोट्या पायऱ्या आहेत, ते पण तुम्ही बघू शकता. आणि ते एकदम अजून खालती जाल तर तिकडे केव आहे, गुफा आहे, आपण गुफेपर्यंत जाणार आहोत. आणि तो जो रस्ता आहे मामाच्या गावात येतो, तो तिकडनं गुफेकडनं येतो वरती किल्ल्यावर.
मग उतरायचं तिकडून आहे का?
नाही नाही, उतरायला तिकडे गेला तर आपल्याला अख्खं तिकडून एवढं चालत तुमच्या गाड्यांपर्यंत यावं लागणार.
रिटर्न येताना पण इथे जाणार आपण, केव करणार, परत वरती येणार आणि रिटर्न इकडनंच जाणार. तिकडनं उतरायला काय नाही, पण आपली गाडी नसती, आपण दुसऱ्याची आणली असती ना, आपण त्यांना सांगितलं असतं की आपल्याला पिकअपला तिकडे ये, तर त्या गावात आपण उतरून त्या गाडीतनं गेलो असतो.
बरोबर.
जेव्हा ग्रुप वगैरे आणतो ना आम्ही, तर आम्ही तसं करतो की पिकअपला तिथे बोलवतो आणि मग तिकडे उतरून पिकअप हे करतो.
तिकडनं उतरून.
म्हणजे तुमचे दोन्ही रस्ते होतात.
बरोबर.
तो रस्ता पावसात अवॉइड करायचा, कारण की तो स्लिपरी आहे.
बरोबर.
ते मोस्ट ऑफ असं कातळच आहे सगळं तिकडे, त्यामुळे.
ओके.
हा इथे राईटला आपला दुसरा बुरुज जाणार. इथे समोर तोफा आहेत, समोर दिसेल. इकडून चढलं की समोर तोफा दिसणार. ठीक आहे. त्याच्यानंतर खोदीव टाकी इथे आहेत. इथे लक्ष्मी मंदिर आहे. हा, त्याच्यानंतर इथे हे हा महादरवाजा आहे. आणि इकडे मामाचं गावचं येतं ना, इथे हा महादरवाजा आहे. 5ला खोदीव टाके लिहिले ना, बरोबर. बांधीव टाके 6-7. इथे हे कातळमध्ये टाकी आहे. 3 साईडला भिंत आहे आणि एक पूर्ण डोंगराची कातळ आहे.
पप्पा काका चल.
क्या बात.
हनुमान हे आहे, हनुमानाचं हे टेम्पल म्हणजे तो तुटलेला आहे, त्यामुळे तो हा रोड आहे ना हो ना.
टेम्पल. मंदिर.
आणि खालती इथे नैसर्गिक गुफा आहे, पुन्हा पण जाणार आहे.
माझ्या बरोबर आहे.
काका सापाचे टाके आहे.
घाई करे.
ह्याच्यात आहेत साप वगैरे असतील. हे करून असं महादरवाजा, महादरवाजातून आपण खालती जाणार, पाण्याच्या टाक्या आणि खालती केवला जाणार, रिटर्न वरती येणार हनुमान मंदिर, हनुमान मंदिरकडे इकडनं असं वरती हा केवला येणार आणि इथून पुन्हा आपण खालती उतरायला येणार.
ओके.
आपण असं पूर्ण सर्कल करणार. ठीक आहे.
आणि पुन्हा याच मार्गाने.
त्या मार्ग. आणि शिवाजी महाराज जे प्रतिष्ठान वगैरे आहेत, असे 4 ते 5 प्रतिष्ठान इथे संवर्धनाचं कामं करतात आहेत.
क्या बात.
ठीक आहे. आम्ही हे जसं दिसतं आता हे सगळं मातीच्या आतमध्ये होतं, हळूहळू खोदकाम करून वरती आले. इथे हे बांधीव टाकी आहे, ह्या साईडला महादरवाजा आहे, तिथे पण तो दरवाजा पूर्ण पॅक होता मातीत. तो आता बघाल तर प्रॉपर तो तुम्हाला स्टेप्स वगैरे मिळालेला आहे.
ओपन झाला.
तसं हे पण पूर्ण डोंगराळच होता, हे खोदून वगैरे बनवलेलं आहे. म्हणजे संवर्धनाची कामं चालू आहेत सध्या. हे टाकीतले सगळे काढलेले जाळ आणि दगडी आहे, हे सध्या देवस्थान म्हणून ठेवलेलं आहे. आणि इथून आता आपण खालती
पाणी कमी नसतंय.
हा, हे आता मे महिन्यापर्यंत अजून कमी होणार.
तिकडे जास्त आहे का?
हे जाऊ जाऊ का मी तुम्हाला हा जो उतरण आहे बांधीव टाकीचा, इथे लाईनीत बघा.
हे काय ते?
हे कुठल्याही किल्ल्यावर जाल ना तुम्ही, जिथे कुठल्याही किल्ल्याला जिथे टाक्या आहेत अशा बांधीव किंवा स्लोपवाल्या टाक्या असतील तिथे तुम्हाला असे खड्डे दिसतील. हे काय, जेव्हा पाऊस पडणार, पाऊस सरळ पाणी वाहत येतं, पाणी वाहत आल्यानंतर पाण्यासोबत खालची माती, गाळ पण येतो, तो गाळ ह्याच्यात जातो आणि वरचं जे पाणी आहे ते टाकीत जातं. त्यामुळे गाळ जमा होण्यासाठीच हे खड्डे आहेत. जेवढे पण तुम्हाला दिसतात आहेत ना, ते गाळ जमा करण्यासाठी ते खड्डे आहेत. पाणी चांगलं पाणी टाकीत जाणार. असं करायचं असेल तर इथं साईडून खालती टाकी.
बोला ना.
ही बांधीव टाकी आहे.
चलो.
याच्यात तीन आहे,
पायऱ्या आहेत.
डोके.
तिन्ही बाजूने भिंत आहे, तिकडे उतरायला पायरी आहे. आता ते तिकडनं तुटलंय म्हणून, नाहीतर हे पावसात जेव्हा आधी व्यवस्थित होते ना तर ही पूर्ण भरायची, प्रॉपर पूर्ण भरायची.
बरोबर. क्या बात.
म्हणजे तुम्ही विचार करू शकता या गडावर एवढी मोठी टाकी बांधण्यात आलेली म्हणजे ह्या गडावर वस्ती पण असू शकते, एवढी लोक होती.
नक्की 100%.
नॉर्मली जे आले हे वाचण्यात नॉर्मली 700 वर्ष वगैरे, त्याची खूप आधीची टाकी आहे ही, म्हणजे आपल्याकडे गड येण्याच्या आधीपासूनच हे असंच आहे.
ओके ओके. हो हो.
तुम्हाला उतरायचं आपल्याकडे
इथे हा का?
पोर्तुगालकडे, आपल्याकडे सगळ्यात एकच किल्ला उरला तो म्हणजे आशेरी. शेवटी पोर्तुगालकडे पोहोचला होता, हा किल्ला नव्हता, तो आशेरी किल्ला आहे.
हम्म. ओके.
त्यात जेव्हा तुम्ही चढाल ना शिडीच्या वरती, ते लोखंडी शिडी आहे, ती चढल्यानंतर समोरच बघाल ना ते एक पोर्तुगीजी चिन्ह आहे, ते त्याच्या राजाचं आहे.
हां हां. हम्म. चिन्ह.
कारण की तो किल्ला शेवटपर्यंत त्याच्याकडेच होता.
हां.
आपल्याकडे आला, पुन्हा तो गेला, आला गेला, मग जेव्हा गेला तो शेवटी त्यांच्याकडेच राहिलेला.
गेला.
पूर्ण माती. आणि आम्ही इथून यायचो, त्या साईडचा जो बोललो ना मामाच्या गावातला रस्ता आहे, तो तिथून खालून येतो, त्या साईडला त्या गावात येतो.
हम्म, हम्म, हम्म.
आम्ही इथून येतो ह्या दरवाजा ह्या पदनं.
हां.
आधी खूप लोकांना असंच वाटलं की इथे महाराजा दरवाजा असावा, मग खोदकाम केल्यानंतर कळालं की ह्या पायऱ्या अशा आहेत, मग ते असे शोधण्यात आले. मग हा ऍक्च्युली दरवाजा आहे.
हा दुर्ग सर्व संवर्धनात आला ना पूर्ण?
हो हो, हा पूर्ण, हे पूर्ण माती होती ही सगळी आहे ना, ही पूर्ण माती ह्या लेवल पर्यंत माती होती सगळी, नंतर खोदून वगैरे काढण्यात आली. म्हणजे लोक इथून यायचे. हा जो गॅप आहे ना, इथे वरती जाऊन बघाल ना तर हे अजून चालू आहे काम. इथे टाकी आहे, तिथे वरती टाकी आहे. अहो ते काम करा, असे जावा वरती, काही कातळात पायऱ्या बनवलेल्या आहेत, त्या पण बघून घ्या. आणि मग असे गोल फिरून हवं तर इथून उतरा. दरवाजात ना इथे असे पायऱ्या बनवलेल्या आहेत.
हे कातड्यातल्या पायऱ्या आहेत ना?
असं वरती चढतो किल्ल्यावर येतो. हे खाच बनवले बघ, जायला खालती उतरायला असं आहे.
नाली. आणि ह्या ते ह्याच्यात जातात.
वरून जे पाणी येतं ना पावसात वगैरे, ते खालती जाण्यासाठी ही खाच आहे.
ते खाली उतरत.
<laughs> जा तुम्ही पुढे जा. हो.
पाण्याच्या टाक्यात दोन खोदी, ज्या गडातनं पाणी भरत खालती येतं तर ते इथे जमा होतं.
ओके.
इथे एक आहे, इथे सरळ झालं तर अजून एक आहे आणि अजून पुढे. पण बंद होणार आहे, एअरपोर्ट येणार आहे, आता खूप गोष्टी डेव्हलप होतात वगैरे.
कुठे?
फर्स्ट एड, बेसिक क्लाइम्बिंग हे बघा, लेफ्टला लेफ्टला आहे.
आमच्या प्रयोगाला एकदा लाइटिंग एकदा बोलतो मारा.
आता समोरून त्या साईडून बघा, त्या साईडून दादा, तिथून त्या साईडला उभे राहा, दगडावर, त्या दगडावर उभे राहा. हा, आता बघा,
नाही, इथूनच दिसून येतं.
डोर कमान टाईपच वाटतंय. या.
पाहिलीच नाही.
काय आलं?